ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. भगवद्गीतेच्या अठराव्या अध्यायाचं समालोचन. भगवद्गीतेच्या अठराव्या अध्यायावरील ज्ञानदेवराची टीका आपण अभ्यासली. आता नेहमीप्रमाणे गीतेच्या व ज्ञानेश्वरीच्या अठराव्या अध्यायाचे समालोचन पाहून आपण या ज्ञानयज्ञाची सांगता करू. भगवद्गीता महाभारतात भीष्म पर्वात आलेली आहे. महाभारत म्हणजे व्यासानी कौरव पांडवांच्या मध्ये झालेल्या युद्धाचा लिहिलेला इतिहास. पण हा इतिहास लिहिताना त्यांचा केवळ सनावली स्वरूपात घडलेल्या घटना कथन करणे एवढाच उद्देश नव्हता. त्या त्या पात्राची मनोभूमिका, त्या त्या वेळी घेतले गेलेले निर्णय, एकूण राजनीती कशी असावी कशी असू नये, धर्माने वागायचे म्हणजे कसे वागायचे, मानवी जीवनाचे ध्येय कोणते असावे, समाज व्यवस्था सुरळीत चालण्यासाठी मनुष्याचे कशा प्रकारचे आचरण असावे, समाज जीवनात वैयक्तिक महत्वाकांक्षा वाढली की त्याचा काय परिणाम होतो, स्वधर्माचरणाचे महत्व, अशा मानवी जीवनातील अनेक अंगांना त्यांनी या इतिहासाच्या निमित्ताने स्पर्श केला आहे. दोन परस्पर विरोधी कर्तव्ये दत्त म्हणून समोर उभी राहिली की त्यातून मार्ग कसा काढायचा, याचा निर्णय कसा करावा ते भगवद्गीतेच्या निमित्ताने व्यासांनी सांगितले आहे. त्यामुळे भगवद्गीता हा एखाद्या संप्रदायाचा धर्मग्रंथ नसून तो सर्व मानव जातीचा ग्रंथ झाला आहे. जगातील सर्वच विचारवंतांनी हा उपदेश श्रेष्ठ ठरवलेला आहे. गीतेचा अठरावा अध्याय हा उपसंहारात्मक आहे असं टीकाकार मानतात व तो तसा बहुतांशी आहेही. श्लोक एक ते अठरा व श्लोक चाळीस ते सहासष्ट हे उपसंहारात्मक असून त्यात पूर्वीच्या अध्यायात आलेल्या विषयांचे संक्षेपाने संकलन केलेले आहे. येथे काही श्लोकात पूर्वीच्या विवेचनातील सारांश दिलेला आहे व काही श्लोकामध्ये पूर्वीच्या विवेचनात राहिलेल्या विषयांची पूर्तता केलेली आहे. गीतेचा अठरावा अध्याय हा कलशाध्याय आहे असे स्वतः ज्ञानदेवांनीच या संबंधी उद्गार काढले आहेत. तसेच ते या अध्यायाला एकाध्यायी गीता असेही म्हणतात. अठराव्या अध्यायाचं नाव. अठरावा अध्याय हा सर्व अध्यायात मोठा आहे. याची श्लोकसंख्या अठ्याहत्तर आहे. या अध्यायाचे परंपरागत नाव आहे मोक्ष संन्यास योग. गीतेच्या प्रत्येक अध्यायाला त्यातील विषयानुरूप नाव दिलेलं असतं. परंतु ह्या अध्यायात आतापर्यंत भगवंतांनी अर्जुनाला जी शिकवण दिली होती त्याचे सारांशाने कथन केलेले आहे. त्यामुळे या अध्यायात अनेक विषय आलेले आहेत. म्हणून या अध्यायाला विषयानुरूप एकच एक नाव देणे ही काहीशी अवघड गोष्ट आहे. मोक्षयोग, संन्यासयोग अशीही या अध्यायाची नावे दिलेली दिसून येतात.
पहिल्या अध्यायात स्वजनांशी व गुरुजनांशी युद्ध करून पाप लागेल या भीतीने अर्जुनाने धनुष्यबाण टाकून आपला न लढण्याचा निर्णय भगवंतांना सांगितला व रथात स्वस्थ बसून राहिला. त्याला युद्धोन्मुख करण्यासाठी भगवंतांना रणांगणावर भगवद्गीतेचा प्रपंच करावा लागला आणि त्या निमित्ताने उद्भवलेल्या अनेक प्रश्नांचा उहापोहही करावा लागला. अर्जुन ठरल्याप्रमाणे युद्धाला सामोरा गेला असता तर गीतेतील तत्वज्ञान अर्जुनाला सांगण्याची आवश्यकताच राहिली नसती. युद्धातून परांगमुख झालेल्या अर्जुनाला उपदेशाच्या चार गोष्टी सांगून युद्धोन्मुख करणे हे कठीण कार्य भगवंतांनी केले. त्यामुळे त्याला आपल्या विचारसरणीतील चूक कळून आली व करिष्ये वचनम तव असं म्हणून तो युद्धास उभा राहिला. हा पूर्वापर संबंध लक्षात घेऊन जसं करंदीकर यांनी या अध्यायाला अर्जुनोत्थान योग हे नाव सुचवलेलं आहे. मोक्षप्राप्तीकरता कर्म करायचे की सोडायचे, त्याग आणि संन्यास यातील नेमका फरक कोणता त्याचे विवेचन भगवंतांनी सुरुवातीला केले. त्यात एतान्यपितु कर्माणि संगम त्यक्त्वा फलानि च कर्तव्यानीति मे पार्थ निश्चितम मतमुत्तमम असं सांगितलं. यज्ञ, दान, तप इत्यादी कर्मे ही मनुष्याला पावन करतात, म्हणून ही सर्व कर्मे आसक्ती व फलाचा त्याग करून आचरावीत असे आपले निश्चित मत भगवंतांनी या श्लोकात सांगितलं आहे. म्हणजे कर्मयोगाचा पुनरुच्चार केला आहे. यस्तु कर्म फलत्यागी स त्यागीत्यभिधीयते असं पुढे त्यांनी म्हटलेलं आहे. तसंच कोणत्या कर्माचा संन्यास करायचा, कोणती कर्मे अवश्य केली पाहिजे ते सांगून त्यांनी अवश्य केल्या जाणाऱ्या कर्माच्या फलांचा त्याग करायला सांगितलं आहे व कर्मसन्यास आणि कर्मयोग यांचा समन्वय केला आहे. अर्थात संन्यास आणि त्याग या शब्दांचे भगवंतांनी सांगितलेले अर्थ पाहिले की लक्षात येते की मोक्षप्राप्तीसाठी कर्मफलाविषयी आसक्ती न धरता ते कर्म अनहंकार बुद्धीने त्या फलाचा त्याग करून करणे म्हणजेच संन्यास असा हा मोक्ष संन्यास योग आहे. त्यामुळे हेही नाव अन्वर्थकच दिसून येते. मोक्षप्राप्तीसाठी वर्णाश्रम धर्माप्रमाणे प्राप्त झालेली कर्तव्ये अनहंकार बुद्धीने यथासांग आचरून त्या कर्मांच्या फलाचा त्याग करायचा व आपले ध्येय जे मोक्षप्राप्ती त्यावरील नजर न हटवता मोक्षप्राप्तीत ते कर्म बाधक न होता साधक कसं होईल, त्याच कर्माला भक्तीची जोड कशी द्यायची व मोक्षोपयोगी ज्ञान कसे प्राप्त करून घ्यायचे त्याची गीतेने शिकवण दिली आहे व ज्ञान, कर्म, भक्ती व योग यांचा समन्वय केलेला आहे. या कलशाध्यायात सर्वच भाग पूर्वीच्या अध्यायातील विषयांचा उपसंहार करण्याच्या दृष्टीने आलेला आहे असं नाही, तर एकोणीस ते चाळीस श्लोकापर्यंत भगवंताने पूर्वीच्या अध्यायात जे विषय राहिले होते त्याची परिपूर्ती केलेली आहे. भगवद्गीतेच्या या अध्यायाचे विषयानुरूप बारा भाग पडतात. उपक्रम आणि संन्यास व त्याग याविषयी भगवंतांचं निश्चित मत श्लोक एक ते सहा पर्यंत.
त्रिविध प्रकारचा त्याग श्लोक सात ते बारा. कर्मांचं तात्विक विवेचन श्लोक तेरा ते एकोणीस. ज्ञान, कर्म, कर्ता, बुद्धी, धृती, सुख यांचे सत्वरजतमादी त्रिविध प्रकार. चार वर्णांची कर्म व स्वकर्मांनी ईश्वर पूजन. स्वधर्मचरणाचे महत्व श्लोक सत्तेचाळीस ते एकोणपन्नास. नैष्कर्म्य सिद्धी प्राप्त करून घेण्याची रीत श्लोक पन्नास ते सत्तावन्न. अहंकार त्याग श्लोक अठ्ठावन्न ते बासष्ट. श्रीकृष्ण भक्ती श्लोक त्रेसष्ट ते सहासष्ट. गीतेचा अधिकारी आणि फलश्रुती आणि त्यानंतर अर्जुनाचं निवेदन श्लोक त्र्याहत्तर आणि शेवटच्या पाच श्लोकात संजयकृत भगवद्गीतेचा उपसंहार. आता उद्यापासून आपण या अध्यायाचे विषयानुरूप समालोचन पाहूया.